नमस्कार, Maharashtrian mealमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आषाढी एकादशी, पंढरपूरची यात्रा, म्हणून आज सगळ्यांच्या घरीच उपवास असेल, तर मग आमच्या पण घरी आहे. मी आज साबुदाणा वडे बनवणार आहे, त्याची रेसिपी बनवतीये. मग म्हटलं तुमच्या संग रेसिपी शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ बनवतीये. बघा, साबुदाणा घेतला अर्धा किलो, हा रात्रभर भिजवला मी, तो छान सॉफ्ट झालाय आता. आणि अर्धा किलो बटाटे घेतले, ते पण असे बॉईल करून छान असे बॉईल केलेत. बघा, हात लावला तरी त्याचे तुकडे होतात ते. आणि हिरवी मिरची घेतली आहे, तुमच्याकडे जसं तिखट लागतं त्या पद्धतीने करा. आणि शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट असं बारीक नाही करायचं, दाणेदार ठेवायचं. आता हे मिरची वाटून घेते आणि हे सगळं मी मिक्स करून तुम्हाला दाखवते. हे बघा, मी मिक्स करते, दाखवते तुम्हाला. ही मी हिरवी मिरची मी वाटण केलं हे हिरवी मिरचीचं. दाण्याचं कूट तर तुम्हाला दाखवलंच आहे मी, दाणेदार असं कूट करून घेतलंय. आता हा बटाटा पूर्ण ह्याच्यामध्ये चुरून घेते. जरा थंड होऊ द्यायचा, गरम असेल तर चटके बसतील, जास्त गरम नका चुरू, जरा थंड होऊ द्या. खिसून जरी तुम्हाला वाटत असलं ना चुरण्याचं, तर खिसून जरी घातला ना तरी चालतो थोडासा. पूर्ण पण नका बारीक करू, कारण काय होतं थोडंसं दा जरा थोडं असं. हे बघा, मिरची मिक्स करते आता मी ह्याच्यामध्ये. पण मिरची मिक्स करताना ना हातांची आग होते, आता मला सवय आहे, तर तुम्ही काय हातामध्ये काहीतरी घाला आणि मग चुरा किंवा चमच्याने चुरा. पहा बघा, असं चुरून घ्यायचं. आता दाण्याचं कूट टाकते आणि मीठ टाकते चवीनुसार. तळताना पण वडे ना व्यवस्थित तळा. तुम्ही मिरची मिरची वगैरे तळून त्याबरोबर खाऊ शकता, किंवा काय दह्याबरोबर, किंवा तुम्हाला सांगू का, एक वाटी दही घ्यायचं, त्याच्यामध्ये ना अर्धी वाटीच्या वर असे शेंगदाणे घ्यायचे आणि मीठ टाकायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि हिरवी मिरची घालायची, तिखट जसं पाहिजे तसं. आणि त्याच्यामध्ये ते वा एक जीव बारीक करायचं आणि फक्त तुपाचं असं नाही का वरती तूप गरम करून त्याच्यावरती वतायचं. ती चटणी पण खूप भारी लागते. हा, दाखवते मी तुम्हाला, केली मी दाखवते, कारण ती मी आधीच बनवून घेतली. हे बघा, आता हे मिश्रण छान झालंय आपलं. आता ह्याचे वडे करू शकतो आपण. हे बघा, दाखवते एक दोन वडे पण करून तुम्हाला. मी चटणी बनवली आहे बघा. हिरवी मिरची, एक वाटी दही आणि अर्धी वाटी शेंगदाणे घातले आणि सगळं एक जीव बारीक केलं आणि तुपा तूप गरम करून त्याच्यावर वतलं. ही झाली आपली चटणी. ही सुद्धा छान लागते बघा वड्यांबरोबर. ते हे बघा, एवढा अर्धा किलो मधला एवढा बटाटा शिल्लक राहिलाय आपला, नाही त्यामध्ये बरं का. हे अशा पद्धतीने कर. हे बघा, हे बनवले मी, आता बनवून घेतले. आता हे तळायला चालू करते बारीक.